G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
G TV Maharashtra news चॅनलने गुंजोटी ग्रामपंचायतीच्या हलगर्जीपणामुळे गावात घाणीचे साम्राज्य पसरल्याची बातमी प्रकाशित करताच वरिष्ठांनी बातमीची दखल घेऊन सरपंच व ग्रामसेवक यांना गावातील नाली साफसफाईच्या कामासाठी आदेश देताच तात्काळ गावामध्ये साफसफाईचे काम सुरू करण्यात आले आहे. मागील काही दिवसांपूर्वी गुंजोटी ग्रामपंचायतच्या हद्दीतील मुख्य रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यात नालीची दुरुस्ती नसल्याने नालीचे पाणी रस्त्यावर येत असल्यामुळे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले आहे. उमरगा तालुक्यातील गुंजोटी येथे ग्रामपंचायत कार्यालयाच्या निष्काळजीपणाने कळस गाठला आहे. अनेक वेळा सरपंच व ग्रामसेवक यांना नाली साफसफाईचे काम करण्याचे सांगून सुद्धा ग्रामस्थांनी वेळोवेळा सूचना करून, विनंती करून सुद्धा त्याकडे दुर्लक्ष करीत असल्यामुळे अखेर जी टीव्ही महाराष्ट्र न्यूजने बातमी प्रकाशित केली. त्याच बातमीची दखल घेऊन गटविकास अधिकारी यांनी ग्रामसेवक, सरपंच यांना तात्काळ गावात नाली व रस्ता दुरुस्तीचे काम करण्याचे आदेश देताच खडबडून जागे होऊन ग्रामपंचायतने साफसफाई करण्याचे काम चालू केल्यामुळे जी टीव्ही महाराष्ट्र न्यूजचे गावातील ग्रामस्थांकडून कौतुक केले जात आहे. विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.